आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते रोहित दादा आहेत. दादा, काय सांगणार, आज दिवसाचा आज 10वा दिवस आहे, काय अपेक्षित होतं सरकारकडून, खरंच अपेक्षा पूर्तता झाली का, काय वाटतंय आपल्याला?
ते बऱ्याच विषयावर आमचं सगळ्यांना बोलायचं होतं, शेतकऱ्याच्या बाजूने बोलायचं होतं, त्याच्याचबरोबर युवा आणि हे पण आम्हाला काय तसं बोलून दिलं नाही. जेव्हा बोलायला आम्ही जातो तेव्हा 3 मिनिटानंतरच बेल वाजवायला सुरुवात होते आणि फार हवेतली उत्तर सरकारकडनं त्या ठिकाणी दिले जातात. कुठेही असं ठोक असं तरतूद नाहीतर एखादा मुद्दा नाहीतर एखादा निर्णय त्या ठिकाणी सरकारकडनं घेतला जात नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
दादा, आज आपण खूप मोठा गौप्यस्फोट करणार आहात असं सांगितलं की त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्याचा सहभाग आहे असा आपण खूप मोठा आरोप केलाय. समृद्धी महामार्गासंदर्भात आपण बोललेलं आहे, काय सांगणार दादा?
नाही, MSRDCचा मुद्दा तिथं मांडलेला आहे. माझ्याकडे एक जी फाईल आली त्याच्यामध्ये मोपळवार नावाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याबद्दलचे काही डिटेल्स आलेले आहेत. त्यांचाही मालमत्ता ही 3000 कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याच्याचबरोबर काही कॉन्ट्रॅक्ट स्वतःच्या मुलीने तिथं घेतलेले आहेत. त्यामुळे सामान्य लोकांचा जो पैसा आहे तो 3000 कोटी रुपयाचा एकतर अधिकाऱ्याच्या नावाने तिथं गेलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जमीन आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर तो आकडा कदाचित 12-15 हजारापर्यंत तो जाऊ शकतो. त्यामुळे एका बाजूला तुम्ही 1500 रुपये गरीब महिलांना तिथं देता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पैसा सामान्य लोकांचा ओरबाडता, ही जी गोष्ट आहे ती चुकीची आहे. आणि मग अशा ज्या काही योजना तुम्ही आणल्या ज्या आहेत चांगल्या त्या अजून वाढवायची जरूरत आहे, पण मग तुम्ही याच्यासाठी आणताय का परत एकदा सत्तेत यावं आणि परत तुम्हाला ओरबाडता यावं? त्यामुळे हे काय जे काही करप्शन आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
खरं तर आज अजित पवार यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतले आपल्या सगळ्या आमदारांना घेऊन, त्या संदर्भात काय सांगाल?
मी एकच म्हणेल, मंदिरात जाणं काय वाईट नसतं, आपल्याला वाटलं तर जावं, फक्त प्रदर्शन कुणी करू नये. अयोध्यामध्ये प्रदर्शन झालं आणि लोकांनी सत्तेतल्या लोकांना तिथं नाकारलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण दादा आता स्वतःचा विचार तिथं करतात का अरोरा नावाचे एक कन्सल्टंट आहेत, त्या कन्सल्टंटचा जास्त विचार करतात हे बघावं लागेल. कारण का एक डिझाईन बॉक्स नावाची जी कंपनी आहे त्याला 200 कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट हे इमेज बिल्डिंगचं अजितदादांच्या पक्षाला दिलं असं कळतं.
काही वेळापूर्वीच चंद्रकांत पाटील यांनी आपल्यावर एक मिश्किल टीका केली की रोहित पवारांचं संजय राऊत होते, अशा पद्धतीने त्यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे.
आता संजय राऊत साहेब जेव्हा बोलतात तेव्हा अनेक काही असे विषय असतात ते सरकारला आवडत नाहीत, कारण का त्याच्यामध्ये चुका त्यांनी केलेल्या असतात सरकारने. आणि मग समजा एखादा विषय मांडला आणि सरकारला त्याच्यावर उत्तरच देता येत नसेल आणि मी सुद्धा माझ्या परीने त्या ठिकाणी मांडत असेल तर काय हरकत आहे? कारण का शेवटी अधिवेशनामध्ये आम्हाला बोलून दिलं जात नाही. मग आम्ही तुमच्यासारख्या मराठी पत्रकारांच्या मदतीने लोकांपर्यंत भ्रष्टाचार असेल ना तर सामान्य लोकांचे जे विषय आहेत ते नेण्याचा प्रयत्न तिथं प्रामाणिकपणे करत असतो.
समृद्धी महामार्गाच्या संदर्भामध्ये आपण विषय मांडलेला आहे, घोटाळा झालेला आहे, अधिकाऱ्यांचं नाव समोर येते, त्याच अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या वॉर रूमचं प्रमुख देखील केलेलं आहे अशी माहिती येते.
आता एक विषय असा आहे की प्रधानमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की हा जो अधिकारी आहे त्याच्यावर बरेच काही अलिगेशन झालेले आहेत, भ्रष्टाचारचे आरोप झालेले आहेत, त्याच्या शहानिशा आपल्याला करावे लागेल. पण ते असताना सुद्धा फडणवीस साहेबांनी एक कमिटी फॉर्म केली आणि लगेच 6 महिन्यातच त्यांना MSRDCचं हजारो कोटी रुपयाचा जो काही बजेट आहे त्याच्यावर त्यांचं प्रमुख केलं आणि CM साहेबांनी त्यांना एका वॉर रूमची जबाबदारी दिली. त्यामुळे ह्याच्यावरून कुठेतरी कळते की या अधिकाऱ्याला पाठबळ हे नेत्यांचं नक्कीच होतं.
ज्या अधिकाऱ्यावर आपण आरोप केले त्यावर अगोदर गुरुदागद्दीच्या कार्यक्रमात भ्रष्टाचार केल्याचे आरोप होते, ज्यावेळेस ते तत्कालीन जिल्हाधिकारी होते नांदेड जिल्ह्याचे, आणि आत्ताच थेट त्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे तुमचा.
26 वर्षाची त्यांची सेवा आहे, जी प्रशासकीय सेवा आहे आणि त्याच्यात ३००० कोटी रुपये जर त्यांची मालमत्ता असेल तर मग म्हणजे फार घातक गोष्ट आहे. असं मानलं जातं देशामध्ये सगळ्यात श्रीमंत हे अधिकारी आहेत आणि मग आता अधिकारीच एवढे श्रीमंत असतील आणि त्यांच्याकडे एवढा पैसा असेल तर ज्या विभागाचे मंत्री जे कोणी असतील त्यांना सुद्धा पैसा त्याच्यातून दिला गेला का? आणि मग जे काय खोके बिके आपण जे म्हणतो, ज्याला आमदार विकत घेतले गेले, त्यासाठी पैसा आला कुठून, हे कुठेतरी याच्यावरून काही प्रमाणात सिद्ध होतं.
दादा, तुम्ही त्यांच्या पत्नीचं नाव घेतलेलं, दुसरी पत्नी, तिसरी पत्नी, ज्यांच्या नावे जी मालमत्ता झाली ती आपण सांगितले, नेमका कसा भ्रष्टाचार झाला त्याच्यामध्ये त्यांना कितपत फायदा झालेला आहे?
आणि एक तर जेव्हा कॉन्ट्रॅक्ट 18ला दिलं ते काहीतरी 49,000 कोटीचं होतं आणि मोपलवार आल्यानंतर 6 महिन्यातच ते जे कुठलं कॉन्ट्रॅक्ट होतं टेंडर ते रिवाईज केलं गेलं काहीतरी 55,000 कोटीला, 6,000 कोटी तिथंच त्यांचे वाढले. त्यानंतर एक उदाहरण द्यायचं झालं तर 2018ला एका कंपनीला, गायत्री नावाच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं आणि ते कॉन्ट्रॅक्ट काहीतरी 1800 कोटीचं होतं. 21ला त्या कंपनीला सांगितलं 20ला की मला हे जमणार नाही, त्यामुळे मग तेच काम अतिरिक्त वाढ करून 800 कोटीची वाढ करून 2700 कोटीला एका कंपनीला घेतलं हुजूर नावाच्या, आणि त्या कंपनीमध्ये मालकीन कोण आहे? 18ला एका कंपनीला, गायत्री नावाच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं आणि ते कॉन्ट्रॅक्ट काहीतरी 1800 कोटीचं होतं. 21ला त्या कंपनीला सांगितलं 20ला की मला हे जमणार नाही, त्यामुळे मग तेच काम अतिरिक्त वाढ करून 800 कोटीची वाढ करून 2700 कोटीला एका कंपनीला घेतलं हुजूर नावाच्या, आणि त्या कंपनीमध्ये मालकीन कोण आहे तर मोपलवार साहेबांची मुलगी त्याच्यामध्ये मालकीन आहे.
तुम्ही सांगितलंय की बाबा मोपलवार यांचा थेट 3000 कोटींचा फायदा झाला, त्यांच्या पत्नीच्या नावानं 200 कोटी, तर तिसऱ्या पत्नीच्या नावानं 150 कोटीचा फायदा झाला.
आता कागद सगळे मीडियाला दिलेले आहेत, अजून कागद व्हॉट्सअपवर मी आपल्यापर्यंत पोहोचवतो, त्याचा तुम्ही अभ्यास करा, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की कशी मालमत्ता कुठल्या देशात आणि कुठल्या राज्यात आहे याचा एक अंदाज आहे.
मुलीच्या मोफत शिक्षणाचा GR आज सरकारनं आणलेला आहे, कसं पाहता?
नाही, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्याचबरोबर इतरही जे काही सब्जेक्ट्स आहेत त्याचाही त्यांनी मदत करायला पाहिजे होती. आणि फक्त मुलींना काय, कारण का सामान्य कुटुंबातली मुलं सुद्धा ज्यांना परवडत नाही, मुलांना सुद्धा हायर टेक्निकल एज्युकेशनला मदत व्हावी असं मत आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, अजित पवार असं म्हणायचे की दादाचा वादा असं अजित पवार म्हणायचे, मात्र त्यांनाच आता एक एजन्सी नेमावी लागली स्वतःची इमेज बिल्डिंग करण्यासाठी, असं का होतं?
करावे लागते. आता त्यांना स्वतःवर पण विश्वास राहिला नसेल, लोकांवर आणि कार्यकर्त्यांवर राहिला नसेल, आणि मग कुठेतरी कन्सल्टंट नेमल्यानंतर काहीतरी नवीन गोष्टी आपल्याला कळतं. जसं की आता काल परवा त्यांनी 200 कोटीचं काम हे डिझाईन बॉक्स नावाच्या कंपनीला दिले अरोरा. आता कदाचित 2 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं असावं की आता तुम्हाला मंगळवारी गणपतीचं दर्शन घ्यावं लागेल आणि ते दादांनी ऐकलं असावं. उद्या जाऊन कपडे कुठले घालायचे, भाषण कशी करावीत, कशा पद्धतीने रॅली करावीत, हे सगळं अरोरा सांगतील. ते दादांच्या पक्षाला ऐकावं लागेल असं दिसतंय.
तर हे आपल्यासोबत होते राष्ट्रवादीचे युवा नेते तथा आमदार रोहित पवार, ज्यांनी जे समृद्धी महामार्ग आहे त्या समृद्धी महामार्गाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत, जे की आज या आरोपामुळे संपूर्ण सभागृह आहे ते दणाणण्याची शक्यता आहे आणि याच विषयावर आज नक्कीच सभागृहात गदारोळ होऊ शकतो. कारण सागर, जर पाहायला पाहिजे ज्या पद्धतीने आरोप झालेले आहेत, तू कसं पाहतोस या सगळ्या गोष्टीकडे?
खरं तर रोहित पवार यांनी समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून जो नवीन घोटाळा राज्यात झालेला आहे त्याची आकडेवारी, त्याच्या संदर्भातले जे अधिकारी आहेत त्यांची सगळ्यांची नावं आणि फाईल कागदपत्र घेऊन ते आज विधिमंडळामध्ये जाणार आहेत आणि विधानसभेमध्ये त्याच्या संदर्भामध्ये विषय मांडणार. मात्र हा विषय सगळा चालू असताना ज्या अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे रोहित पवार यांनी आरोप केलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या वॉर रूमचं प्रमुख केलेलं आहे. ही सगळ्यात मोठी जी गोष्ट आहे, ही जी मोठी घटना आहे ती समोर येते. ह्या सगळ्या विषयांना घेऊन आज सभागृह जे आहे ते तापताना आपल्याला दिसेल.
निश्चितच राधेश्याम मोपलवार हे नांदेड जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी होते, त्यांच्यावर गुरुदागद्दी कार्यक्रमामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केल्याचे आरोप होते आणि आता समृद्धी महामार्गात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत आता थेट रोहित पवारांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. माझा सहकारी सागर अलकुंटेसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, विधान भवन, मुंबई.